रामनवमी आणि हनुमान जयंतीनिमित्त नालेगावातील छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात वेताळे महाराजांचं कीर्तन झालं. पाहुयात या कीर्तनाचा काही भाग फक्त महानगर न्यूजवर.
काय कामाचे आहे हे कळाल्याशिवाय आम्ही त्या कृपेची प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. कृपेचा सागर आहे म्हणजे त्याच्याकडे कृपा आहे, पण त्याच्या कृपेची आम्हाला काय गरज आहे? तो खूप बरे सांगतायत, पार पाववील म्हणजे या असणाऱ्या जन्ममरणातून, भवसागरातून, आत्यंतिक दुःखातून पहिल्या तीराला आपल्याला जायचं असेल, जन्ममरणाच्या असणाऱ्या दुःखातून जर पलीकडे जायचं असेल तर त्याला आपण आपल्या सामर्थ्यानं याच्यातून पलीकडे जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी कशाचा उपयोग जर होईल तर भगवंताच्या कृपेचा उपयोग होईल. आणि मग लोकांनी प्रश्न केला, तुकाराम महाराज आम्हाला या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर त्या भगवंताच्या कृपयोग कृपेचा उपयोग होईल. तो परमात्मा कृपेचा सागर आहे आणि त्या कृपेची आम्हाला गरज आहे. इथपर्यंत आम्ही आता आलो, पण आता त्याची असणारी कृपा आमच्यावर होण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे हे सांगा. तो कोपरा सांगतात, नामासाठी पार पाववील. शेवटच्या चरणामध्ये तीन मुद्दे सांगितले बरं का. अभंग मी खालून वर सोडवायला सुरुवात केली आहे, चौथ्या चरणापासून प्रवेश केलाय. पहिली गोष्ट, तो परमात्मा कृपेचा सागर आहे, त्या कृपेचा उपयोग पहिल्या तीराला जाण्यासाठी आहे आणि कधी तो कृपा करेल तर नामासाठी कृपा करेल. अशा तीन गोष्टी या असणाऱ्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात. मग काही लोकांनी प्रश्न केला, तुकाराम महाराज त्याच्या नावासाठी तो परमात्मा जर एवढ्या मोठ्या दुःखातून आम्हाला मुक्त करेल तर आम्ही पण त्याचं नाव घेतो, कितीतरी वेळेस याच्या अगोदर नाव घेतलंय, पण मग अजून काही त्यांना आम्हाला या दुःखातून मुक्त केलेलं नाही, त्याचा काही विधी आहे का? तो विधी आम्हाला सांगा. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, भावे तुलसी दल पाणी जोडा हात, भावयुक्त अंतःकरणानं त्या असणाऱ्या भगवंताच्या सन्मुख जाऊन उभं राहा, दोन्ही हात त्या ठिकाणी जोडा, त्याला त्या ठिकाणी नाहीच काही तर कमीत कमी पाणी आणि तुळशीपत्र अर्पण करा. आणि दुसरं श्लोक, अभंग, आरती, ओवी काही जरी आलं नाही तर कमीत कमी त्या देवाला फक्त एवढं म्हणा, म्हणावे पतित वेळोवेळा. ठीक आहे तुकाराम महाराज, आता आम्ही भगवंताचं नामस्मरण करू, त्या नामस्मरणाच्या माध्यमातून त्याची कृपा प्राप्त करून घेऊ, त्याच्या कृपेच्या माध्यमातून जन्म मरणाच्या दुःखातून मुक्त होऊ आणि त्या नामस्मरणासाठी सांगितलेला विधी सुद्धा आम्ही पाळू. पण तुकाराम महाराज हा असणारा विधी पाळत असताना सुद्धा आणखी त्याचा चांगला परिणाम होण्यासाठी आणि लवकर त्या परमात्म्याने आमच्यावर कृपा करण्यासाठी काही पथ्य आहे का हो सांगा? कोणत्याही गोष्टीला विधी पण असतो आणि कोणत्याही गोष्टीला पथ्य पण असतं, लक्षात घ्या. कोणताही विधी घ्या, कोणताही विधी घ्या, त्याला विधी पण राहतो आणि त्याला पथ्य पण राहतो, लक्षात घ्या. ठीक आहे तुकाराम महाराज, आम्हाला तुम्ही विधी सांगितला, आता पथ्य काय आहे का? तो कोपऱ्यात पथ्य सांगतायत, अनेक नका पडू गबाळाचे भरी. गबाळ शब्दाचा अर्थ असा असार. जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी सांगताय की अशा प्रकारानं भगवंताचं नामस्मरण करत असताना, अशा प्रकारानं भगवंताची भक्ती करत असताना तुम्ही एकच पथ्य पाळा की या असणाऱ्या असार संसाराच्या नादी लागू नका, अनेक नका पडू गबाळाचे भरी. आणि जर समजा तुकाराम महाराज आम्ही जर या असार असणाऱ्या संसाराच्या नादी लागलोच तर काय होईल बरं? तुकोबाराय सांगतात इथं काही नाही होणार, कारण इथं सगळं चाललंय तुझं ते तुझ्या प्रारब्धाच्या अनुषंगाने चाललंय. आणि म्हणून तू आता जरी काही केलं नाही तरी पाठीमागच्या प्रारब्धाचं फळ म्हणून तू खूप सुंदर अशा प्रकारचं जीवन कदाचित तू जगू शकशील. पण भगवंतानं भगवंताच्या नामस्मरणाच्या साठी, भगवंताच्या भजनासाठी दिलेला हा अनमोल मानवी देह त्याच्यासाठी न वापरता तू जर भगवत भक्ती केली नाही आणि समाधानापर्यंत, सुखापर्यंत, भगवत स्वरूपापर्यंत जर जाऊन पोहोचला नाही तर मग मात्र पुढे आहे त्वरी नागवर. पुढं म्हणजे पुढं याच्यानंतर, याच्यानंतर म्हणजे कशाच्या नंतर, या जीवनाच्या नंतर त्या ठिकाणी तुझी काय होईल, नागवन अशा प्रकारची होईल. नागवन शब्दाचा अर्थ असा फजिती झाल्याशिवाय राहणार. ठीक आहे तुकाराम महाराज, ठीक आहे ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही आम्हाला सांगितलं ना ते सगळं आम्हाला पटलं बरं का. पण तुकाराम महाराज आतापर्यंत तीन चरण संपली. या तीन चरणामध्ये तुम्ही आम्हाला फक्त एवढं सांगितलं की त्याची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल आणि दुःखाची निवृत्ती करायची असेल तर त्याचं काय घ्या, नाव घ्या, भावयुक्त अंतःकरणाने घ्या आणि असा संसाराच्या नादी लागू नका. इथपर्यंत तुम्ही सांगितलं, पण अजून मात्र कोणतं नाव घ्यायचं हे सांगितलं नाही. आणि मग तुकोबाराय सांगतायत हरी हरी तुम्ही म्हणा रे, सगळेच म्हणावं का तुकोबाराय आम्ही? अहो सगळेच म्हणा, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. त्याचा नेमका आणि सरळ परिणाम काय होईल तुकाराम महाराज आम्हाला सांगा. तुकोबाराय सांगतात तेने माया जाळ तुटईल. हरी हरी म्हटल्यानं माया नष्ट होईल असं नाही, तर त्या मायेचं जाळ अर्थात मायेचं बंधन नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं, माया तिला म्हणतात जी नाही ती, जी नाहीच पण तिचं बंधन मात्र आपल्याला त्रास दिल्याशिवाय राहत नाही.